श्रीगोंद्यामध्ये अग्नीपंख फौंडेशनच्या वतीनं रतन टाटा यांचा 87वा जयंती महोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर भावेश भाटीया यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला, तर 22 उद्योजकांना बेस्ट बिझनेसमन अवॉर्ड देखील प्रदान करण्यात आला. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. भारताचे महान उद्योजक स्वर्गीय रतन टाटा यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आदर्श उद्योजक आणि सुजाण नागरिक व्हावं. रतन टाटांचा विचार कर्म संसाराची बीज विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी अग्नीपंख फाउंडेशननं रतन टाटा यांच्या 87वा जयंती उत्सव साजरा केला. यामधनं निश्चितपणे भविष्यामध्ये विद्यार्थ्यांमधनं उद्योजकांची बाग फुलेल असा विश्वास राष्ट्रपती पारितोषिक विजेते अंध उद्योजक डॉक्टर भावेश भाटीया यांनी श्रीगोंदा इथे आयोजित केलेल्या आकाशी झेप घेरे पाखरा या विषयावरती पुष्प गुंफताना व्यक्त केलाय. यावेळी अग्नीपंख फाउंडेशननं डॉक्टर भावेश भाटीया यांना जीवन गौरव पुरस्कार आणि 25 हजारांची मदत अंध मित्रांच्या उन्नतीसाठी दिली आहे. तसेच शून्यामधनं नवं विश्व निर्माण करणाऱ्या 22 उद्योजकांना बेस्ट बिझनेसमॅन अवॉर्ड देखील देण्यात आलाय. अध्यक्षपदी उद्योजक प्रकाश कुतवळ हे होते. प्रतिभा कुरुमकर यांनी रतन टाटा यांचा फोटो असलेली रांगोळी यावेळी काढली होती, जी की लक्षवेधी ठरली आहे. प्रतीक्षा लोखंडे आणि जामखेड बालनिवारा केंद्रास मदत करण्यात आली आहे. डॉक्टर भावेश भाटीया पुढे बोलताना म्हणालेत की मला बालपणी अंधत्व आलं, मी शाळेत जाऊ लागलो त्यावेळी आई म्हणाली, भावेश बाळा तुला जरी जग दिसत नसेल पण तू जीवनामध्ये असं कर्म कर की ज्यांना डोळे आहेत ते तुझे कर्म पाहतील आणि तुझ्या कर्माचा इतिहास लिहिला जाईल. आईच्या दोन ओळींचा प्रभाव माझ्या जीवनावरती पडला. विद्यार्थी युवकांमध्ये मोठी ऊर्जा आहे, फक्त हिमतीनं पुढं जाण्याची आवश्यकता आहे. दोनही डोळ्यांनी अंध असलेले उद्योजक भावेश भाटीया हे आपणासाठी आयडॉल आहेत. अग्नीपंख फाउंडेशन ग्रामीण भागामधनं आणून विद्यार्थ्यांसाठी राजमार्ग दाखवत आहे, हे कौतुकास्पद आहे. यावेळी उद्योजक जयकुमार मुणोत तसेच संजय मचे, प्रीती रासकर रायकर, विशाल जाधव, विद्यार्थिनी पूर्वा रणसिंग यांची भाषणं झाली आहेत. प्रास्ताविक नवनाथ दरेकर यांनी केलं. यावेळी नीता भाटिया, विश्वनाथ दारकुंडे, डी डी भुजबळ तसेच अमोल नागवडे, प्रशांत गोरे, SP Kothambire, Ankush Ghadge, Navneet Munot, Rahul Kothari, Mayur Gorkhe, Vijaya Lanke, Bhausaheb Dange, Madan Gadde आदी या ठिकाणी उपस्थित होते. सूत्रसंचालन चंद्रशेखर पाटील आणि विशाल चव्हाण यांनी केलंय.
तर आभार गोपाळ डांगे यांनी मानले आहेत. दरम्यान सन्मानित उद्योजक जयकुमार मुणोत बेलवंडी, भास्कर गावडे निंबवी, संजय कुमार मचे घोडेगाव, मधुकर शिंदे घारगाव, राजाराम शिंदे पिंपळगाव पिसा, सुदाम झराड बेलवंडी कोठार, सुभाष गांधी आढळगाव, नंदकुमार गाडेकर शिरसगाव बोडखा, प्रीती रासकर रायकर हंगेवाडी, लखन नगरे लोणी व्यंकनाथ, महेश जाधव काष्टी, योगेश जाधव अजनूज, अविनाश गव्हाणे घुटेवाडी, सुदाम कोथंबिरे श्रीगोंदा, शंकरराव वाळके उक्कलगाव, सर्जेराव धावडे येळपणे, भुजंग कांबळे बाबुर्डी, तात्या लखे लिंपणगाव, तसेच गणेश गुगळे भानगाव, रणजित भोईटे सांगवी, संतोष बोर्डे घोगरगाव, तसेच राजेंद्र झेंडे चिखली.
नमस्कार, मी डॉक्टर भावेश भाटिया. आज 7 जानेवारी 2025 आणि माझे मित्र बाळासाहेब काकरे सर त्यांचे आणि संपूर्ण अग्निपंख फाउंडेशनचे जे पदाधिकारी, कार्यकर्ता, त्यांनी जे न भूतो न भविष्यती भव्य दिव्य संस्कार, सभ्यता आणि शिक्षणाच्या आणि जे युनिटीच्या हे महाकुंभ इथे आयोजित केलेलं आहे आज श्रीगोंदाला, मी खरा अर्थमध्ये हृदयापासून त्यांना अभिनंदन देतो. मागचे 8-8, 9-9 वर्षापासून तर अग्निपंख फाउंडेशनच्या माध्यमाने आणि त्याच्या पण कितीतरी पूर्वीपासून, मागचे 2-3 दशकापासून आपण सगळे मान्यवर जे सामाजिक कार्य करत आहात, कुठला पण श्रेय घेतल्याशिवाय, कुठला पण नाव कीर्तीची कुठे पण कामना न करता आपण जे हे काम करत आहे, मी सेल्यूट करतो. शिक्षण क्षेत्र असू द्या, जे सामाजिक क्रांती असू द्या, स्पोर्ट्स असू द्या, ग्लोबल वॉर्मिंगसाठी ज्या जलसंचय, किती किती काम आपण सर, स्वच्छता, किती क्षेत्रामध्ये आपण जे काम करत आहे आणि आज तो कितीतरी लोकांना तुम्ही पूर्ण भारताचे कोने कोने, खुद परदेशमधून पण आले होते, त्यांना तुम्ही आज अग्निपंख फाउंडेशनचे माध्यमाने, हे बॅनरचे माध्यमाने आपण जे बेस्ट बिझनेसमॅनचा जे पुरस्कार दिलेला आहे, खरं म्हणजे हे आपण म्हणतो ते अमेरिकाचे एक राष्ट्रपती पण म्हणले होते की अमेरिका संपन्न आहे म्हणून त्याचे देशामध्ये चांगले रस्ते आहे किंवा चांगले हायवे असा नाही, पण देशाचे चांगले रस्ते आणि चांगले हायवे आहे म्हणून अमेरिका संपन्न आहे. तो आज ते लाईनमध्ये, ते लाईनला मला पुढे घेऊन जाताना नक्की मला सांगायला आवडेल की आपला भारत देश संपन्न होत चालला आहे, तिसरी अर्थव्यवस्था होत चालला आहे. त्याच्यामुळे अग्निपंख फाउंडेशन सरीखे कार्यक्रम ते लोक काम नाही करत, पण अग्निपंख फाउंडेशन सरीखे कार्यकर्ता आहे, समर्पित लोक आहे. म्हणून आज आपला भारत देश तिसरी अर्थव्यवस्था व्हायसाठी अग्रसर झाला आहे, ते विकसित भारतकडे व्हायसाठी अग्रसर चालला आहे. आज मी हृदयापासून सनराईज कॅन्डल, माझे 10,000पेक्षा जास्त अंध बांधव, 8,000 माझे अजून दिव्यांग मित्र जे सनराईज कॅन्डल बरोबर काम करतात, आमचे सगळेकडून मी अग्नीपंख फाउंडेशनच्या खूप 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 अभिनंदन करतो. असाच काम चालू राहू द्या. तुमचे कामाची खूप गरज आहे समाजाला. हे समाजाला जोडणे, देशला वर घेऊन जायसाठी आपले सरीखे समर्पित लोकांची खूप गरज आहे. हे एक क्रांती आहे, एक देश सेवा आहे. मी तो मला आज मेरे बंद आंखें तो वो कह रही है, माझे बंद डोळे ते आज मला बघतात की काकडे साहेब, आज नाही तो उद्या भारत सरकार सोन्याची टाटामध्ये पद्म पुरस्कार घेऊन आपण स्वीकार केला तर, आपण तो पुरस्कार स्वीकार करत नाही, पण आपण स्वीकार केला तो भारत सरकार सोन्याची टाटात पद्म पुरस्कार घेऊन आपल्याला द्यायला येईल. पण माझे सरीखे जे तुमचे स्टुडंट आहे त्यांच्या मनाने विचारला तो काकडे साहेब, बाळासाहेब काकडेजी आणि सगळे अग्नीपंख फाउंडेशन, तुम्ही पूर्वी पण आमच्यासाठी भारतरत्न होते, आज पण तुम्ही आमच्यासाठी भारतरत्न आहात आणि येणारे काही दशकं, काही पिढीसाठी तुम्ही भारतरत्न राहणार आहे. मी हृदयापासून आपल्याला खूप खूप अभिनंदन देतो. जय हिंद. Thank you.
आज अग्निपंख फाउंडेशनने इथे जे व्यावसायिकांचा गुणगौरव केला आणि त्यांना इथे पुरस्कार देऊन त्यांना जे गौरवण्यात आलं, तो अग्निपंख फाउंडेशनचा हा जो एक उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य आहे. खरं तर ही सगळी ग्रामीण भागामध्ये काम करणारी माणसं आणि आपला ग्रामीण भाग जर आपल्याला सुधारायचा असेल तर या सर्वांचं योगदान जे आहे ते खूप मोलाचं आहे. आणि ही ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये योगदान देणारी माणसं यांचे ह्याच्या
अग्निपंखाचे जे आदरणीय टीम आहे आपली, त्यांनी एक फोटो काढा आपला. चला चला.
पुरस्कारामुळे त्यांचे थोडं मनोधैर्य वाढतं. त्यामुळे निश्चित अग्निपंख फाउंडेशनचा हा एक पुरस्कार अगोदर तर वेगवेगळे उपक्रम केलेलेच आहे, पण विशेष म्हणजे आज भावेश भाटिया यांच्या उपस्थित हा उपक्रम राबवला गेला, हा कार्यक्रम झाला. आणि भावेश भाटिया हे दृष्टी नसणारे परंतु दृष्टी असणाऱ्यांच्यापेक्षा मोठा व्यावसायिक दृष्टीचा माणूस हा आमच्यासमोर एक ज्वलंत उदाहरण आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी त्यांचं केलेलं मनोगत या सगळ्या गोष्टीमधून आम्हाला एक वेगळी स्फूर्ती मिळते, वेगळी प्रेरणा मिळते. ही असे वेगवेगळे प्रेरणा मिळणारे कार्यक्रम अग्निपंख फाउंडेशनच्या माध्यमातून पुढील काळात होत राहो अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
डांगे पाटील कुरुंदकर ताईंना त्यांच्या घरी सोडून या, मग आपल्या स्वतःला घेऊन जा, विनंती तुम्हाला.
धन्यवाद.
अग्निपंख फाउंडेशन आयोजित या ठिकाणी प्रसिद्ध उद्योजक रतनजी टाटा यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध उद्योजक, अंध उद्योजक, जे या ठिकाणी मेणबत्ती उद्योग क्षेत्रामध्ये प्रसिद्ध असं ज्यांचं नाव आहे, ते भाटिया साहेब यांचं या ठिकाणी आज सर्व लहान कॉलेजचे विद्यार्थी आणि शाळकरी मुलांसाठी या ठिकाणी व्याख्यान ठेवून तालुक्यातील 25 मान्यवर उद्योजकांचा सन्मान त्यांच्या हस्ते आज अग्निपंख फाउंडेशन यांच्यामार्फत करण्यात आला. आज या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध उद्योजक प्रकाश शेठ कुतवळ, त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अग्निपंख फाउंडेशन या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.